हिंगोलीमध्ये ऐन दिवाळीमध्ये निवडणुकांची धामधूम सुरू आहे. सर्वच राजकीय पक्ष हे त्यांच्या निवडणुकांच्या तयारीला लागलेले आहेत. मात्र हिंगोलीमध्ये वेगळ्या राजकारणाची चर्चा सुरू आहे आणि त्याला कारण ठरलंय कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार संतोष बांगर यांनी नगराध्यक्षपदासाठी स्वतःच्या भावाच्या पत्नीचं नाव पुढे केलंय, तर भाजपचे हिंगोली विधानसभेचे आमदार तानाजी मुटकुळे यांनी आपले जे सुपुत्र आहेत शिवाजी मुटकुळे यांचं नाव फाळेगाव सर्कलमधनं पुढे केलेलं आहे आणि त्याची तयारी देखील शिवाजी मुटकुळे यांच्याकडनं सुरू आहे. आपण स्वतः शिवाजी मुटकुळे यांना विचारूयात. आपण जर पाहिलं तर अजून आचारसंहिता लागलेली नाहीये, मात्र दिवाळीमध्ये राजकारणाचे फटाकडे फुटतायत. तुमची निवडणुकीची तयारी कशी सुरू आहे?
खरं तर तेरा तारखेला जिल्हा परिषदेचं आरक्षण सुटलं आणि वेगवेगळे कार्यकर्ते, नेते मंडळी आपापल्या जिल्हा परिषद गटात या ठिकाणी प्रवास करत आहे, गाठीभेटी घे गाठीभेटी घेत आहेत. त्याच पद्धतीने मी सुद्धा फाळेगाव गटातून आमचं ओबीसी गट हे आरक्षित झालं आणि त्या माध्यमातून मी फाळेगाव गटामध्ये काम करत आहे. आणि खरं तर नवीन असं काही नाही, गेल्या पंचवीस वर्षापासून त्या फाळेगाव सर्कलमध्ये काम करण्याचं काम माझे आजोबा असतील, माझे वडील असतील आणि मी सुद्धा त्या भागामध्ये काम करत आहे. आणि कार्यकर्त्याच्या निश्चित भेटीगाठी घेऊन आणि सर्वसामान्य माणसाचे जे काही प्रश्न असतात ते प्रश्न सोडवण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहे. खरं तर मी माझ्या भाषणामध्ये असेल, नेहमीच्या कार्यकर्त्याच्या भावना लक्षात घेत असताना मी एक इच्छुक आहे. आता पार्टीनं ठरवलं नाही की मला तिकीट मिळालं, पण मी भारतीय जनता पार्टीकडून फाळेगाव सर्कलसाठी इच्छुक आहे. आणि पार्टी जो उमेदवार सक्षम आहे, जो उमेदवार निव-, निवडून येऊ शकतो, निवडून येण्याच्या या ठिकाणी मेरिटवर भ-, भारतीय जनता पार्टी तिकीट देणार आहे. आणि मला खात्री आहे, गेल्या अनेक दिवसापासून मी या भागाचा काम करत असताना मला पार्टी निश्चित तिकीट देईल आणि एक चांगल्या प्रकारचा विजयसुद्धा मिळेल असा मला आत्मविश्वास आहे.
हो. पण भाऊ, दुसरीकडे जर आपण पाहिलं तर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राजकीय नेत्यांनी शब्द दिला कार्यकर्त्यांना, तुम्ही आम्हाला आमदार करा, आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थे तुमच्या पाठीशी राहू. पण आता संतोष बांगरांनी स्वतःच्या वहिनीला या ठिकाणी उमेदवार म्हणून पुढे केलंय आणि तुमच्या वडिलांनी आमदार असताना तुम्हाला पुढे केलंय, अशी कुठेतरी भावना या कार्यकर्त्यांमध्ये दिसती.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
खरं तर मी माग ती चौदा तारखेला माझ्या फाळेगाव सर्कलची मी गणवाईज बैठका घेतल्या.
आणि त्या बैठकामध्ये सर्व कार्यकर्त्याला आवाहनसुद्धा केलं की आपण आपल्यापैकी कोणी इच्छुक आहे का, तर त्यांनी सर्वानुमते मला माझं नाव त्यांनी सांगितलं, माझ्या नावाला त्यांनी अनुमोदन दिलं. मला वाटतं की बावन्न सर्कलपैकी आमचं एकमेव सर्कल असेल तिथं आमच्या कार्यकर्त्यांनी ठराव घेऊन माझ्या नावाची शिफारस केलेली आहे. खरं तर मी एखादा उमेदवार लादला अशी भावना या ठिकाणी निर्माण होत असती, पण माझ्या फाळेगाव सर्कलमध्ये तशा गोष्टी होणार नाहीत आणि त्या लोकांना माहीत आहे की आपला सर्वसामान्यांचा विकास कोण करू शकतो, म्हणून निश्चित माझ्या पाठीशी उभे राहणार आहे.
हैदराबाद गॅझेट लागू झालं आणि त्याचा फायदा आता तुम्हाला थेट होतोय, कारण ओबीसीच्या जागेवरती ओपनचा उमेदवार मिळतोय, काय सांगाल?
खरं तर आदरणीय मरो मनोजदादा जरांगे पाटील यांनी जो मागच्या काळात जो मराठा समाजासाठी जो आरक्षणाचा लढा उभा केला, निश्चितच त्या लढ्याला कुठेतरी यश आलेलं आहे आणि त्या यशाचा फायदा निश्चित मला झाला आणि कुणबी प्रमाणपत्र या ठिकाणी मला मिळालं. त्यामुळं आर आदरणीय जरांगे पाटील साहेब यांच्यामुळं मला या ठिकाणी फाळेगाव सर्कलमध्ये निवडणूक लढवता आली. यामुळे मी आदरणीय जरांगे पाटील साहेबांचे आभार व्यक्त करतो.
नक्कीच. तर हे शिवाजी मुटकुळे होते जे हिंगोलीच्या फाळेगावमधनं आता निवडणूक लढवण्यासाठी उत्सुक आहेत आणि गुणवत्तेच्या जोरावरती आपण पक्षाकडे तिकीट मागतोय, पक्ष देखील आपल्याला या निवडणुकीमध्ये तिकीट देईल आणि या निवडणुकीमध्ये आपण विजय मिळू असा दावा केलेला आहे. सोबतच मराठा समाजाला आरक्षण मिळालं त्या मनोज जरांगे पाटील यांचं देखील शिवाजी मुटकुळे यांनी आभार व्यक्त करत या ठिकाणी कौतुक केलेलं आहे.